आम्हाला सहकार्य करा. 85% बहुजनांच्या मागण्या यामध्ये तुम्ही सामील आहात असं आम्ही समजतो. तुम्ही बंद केल्यावरच आम्ही आज ओबीसीच्या जात करावं. ठीक आहे, औषधी दुकान सुटती आहे, जागा सूट आहे. भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अहिल्याबाई होळकरांचा,
मी मनोज इंगळे, संविधान बचाव संघर्ष समिती संयोजक, तालुका आर्णी. आज संपूर्ण आर्णी बंद ठेवण्यात येत आहे. तसंच आज संपूर्ण भारत बंद आहे. संविधान बचाव संघर्ष समिती अंतर्गत आज संपूर्ण भारतामध्ये ज्या सामाजिक संघटना आहे, ज्या विस्थापित संघटना आहे, त्या सर्वांचं सहमत घेऊन आज संपूर्ण भारत आम्ही बंद केलेला आहे. हा बंद करण्यामागचा कारण म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला 8 ऑक्टोबर 2013ला आदेश दिला की प्रत्येक वोटिंग बूथवर पेपर ट्रेल लावण्याची सक्ती केलेली आहे आणि सक्ती केल्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी पेपर ट्रेल लावले नाहीत. त्यानंतर जी चिठ्ठी त्यामध्ये बाहेर येते ती चिठ्ठी रिकाउंटिंग केल्या जात नाही. आमचं असं म्हणणं आहे की ते रिकाउंटिंग केलं पाहिजे, पण तरी पण सुद्धा निवडणूक आयोगाने ते मान्य केले नाही. याचाच अर्थ काय की ते निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवहेलना केलेली आहे. त्यासाठी आजचं हे भारत बंद आंदोलन आम्ही संपूर्ण 4000 तालुक्यामध्ये छेडत आहोत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये बंजारांनी आंदोलन केलं, त्यानंतर काय की OBC, Maratha, मुस्लिम या सर्वांनी आरक्षणासाठी मोर्चे काढले. तसेच धनगरांनीसुद्धा मोर्चे काढले की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण यांनी मोर्चा काढून, आमच्या या बांधवांनी मोर्चा काढून त्यांना आरक्षण दिलं नाही. पण ज्यांनी मोर्चे नाही काढले, ज्यांनी बलिदान नाही दिलं, ते असे सवर्ण म्हणजे 10% त्यांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता ते शासनामध्ये या भारतामध्ये फक्त 3% आहे, पण त्यांना 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. हे जे 10% आरक्षण दिलं हे संविधानाला बाजूला ठेवून, संविधानाचा वापर न करता, संविधानामध्ये अशी कुठलीही तरतूद नाही, पण तरीसुद्धा त्यांनी 10% आरक्षण हे मंजूर करून घेतलं. हे संविधानाला एक तडा देण्याचं काम केलेलं आहे. इथल्या या शासन प्रशासनाने हे काम केलेलं आहे. त्याविरोधात आजचं हे भारत बंद आंदोलन आहे. त्यानंतर या भारतामध्ये 200 पॉईंट रोस्टर लागू होतं, पण इथल्या शासनाने, इथल्या सरकारने त्याला ते डावलून 13 पॉईंट रोस्टर सुरू केलं. त्यामुळे झालं काय का, जे सवर्ण वर्ग आहे त्यांना आधी प्राधान्याने त्यांच्या पुढच्या 3 जागा भरल, त्यानंतर पुन्हा एक जागा SC, त्यानंतर पुन्हा 3 जागा ह्या सवर्ण, त्यानंतर पुन्हा एक जागा ST, SC, याचप्रमाणे असा क्रम राहील. त्यामुळे आपला जो बहुजन वर्ग आहे हा शासन प्रशासनामध्ये येणाऱ्या काळामध्ये कुठेही आपल्याला दिसणार नाही. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे का हे जे 200 पॉईंट रोस्टर आहे हे पुन्हा लागू करावं आणि 13 पॉईंट रोस्टर हे रद्द करावं. त्यानंतर आमचे जे धार्मिक अल्पसंख्याक बांधव आहेत, जैन, बुद्धिस्ट, मुस्लिम, ख्रिश्चन यांच्यावर जे धार्मिक हल्ले होतात, या होणाऱ्या हल्ल्यावर, या धार्मिक अत्याचाराच्या विरोधात कम्युनल व्हायलन्स प्रिव्हेन्शन ॲक्ट बनविण्यात यावं अशी आमची सर्वांची मागणी आहे.
प्रकाश देवराव वरटकर, संविधान बचाव संघर्ष समिती सदस्य. या आजचा जो भारत बंद आहे तो 31 राज्यात, 550 जिल्ह्यात आणि 5000 तालुक्यात आणि 50,000 ब्लॉकमध्ये आज एकच दिवशी, आजच्या दिवशी हा सर्व बंद पाळण्यात येत आहे. या बंद पाळण्याचे एकमेव कारण आहे की 10% आरक्षण सवर्णांना जे देण्यात आलं ते आरक्षण तुम्ही संख्येच्या प्रमाणात तुम्ही घेतलं, तसंच आम्हालाही संख्येच्या प्रमाणात द्यावं. आम्हालाही म्हणजे OBC, SC, ST, OBC आणि मायनॉरिटी यांच्या संख्येच्या प्रमाणात आरक्षण देण्यात यावं. तुम्ही घेतलं त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, परंतु सर्वांना संख्येच्या प्रमाणात देण्यात यावं. दुसरा मुद्दा EVM मशीनचा. EVM machine कोर्टाने जे सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्याची अवमानना या निवडणूक आयोगाने केलेली आहे, त्याचा एक मुद्दा आहे. आणि 13 पॉईंट रोस्टरचा एक मुद्दा आहे. 13 पॉईंट रोस्टरमुळे आमच्या 85% बहुजनांची जे आरक्षण होतं ते अगदी धोक्यात आलेलं आहे, खतम करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे आरक्षण बंद करण्यात यावं यासाठीच आजचा भारत बंद ठेवण्यात आलेला आहे.
Catch 'em all.